नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली ही जी काही कृष्णा आहे ती ह्या दुष्यंतवर खूप भडकलेली असते. ती दुष्यंतला बोलते की माझं शेत जाळलं तर जाळलं, वरून इथे माझ्या शेतात काय काम आहे तुझं, असं पण इकडे ही कृष्णा ह्या दुष्यंतला बोलत असते. तर दुष्यंत बोलतो की मला फक्त माझ्या आईच्या बाजूने पुरावा शोधायचा आहे, त्यामुळे मी इथे आलोय, बाकी काही नाही. तेव्हा कृष्णा बोलते की इथला कुठला पुरावा मिळणार नाही, आता इथे फक्त राख आहे. तेव्हा दुष्यंत बोलतो की अगं थोडा वेळ थांब, मी नाही पुरावा तुझ्या तोंडावर फेकून मारला तर नावाचा दुष्यंत नाही. कृष्णा लगेच बोलते की आता आईला सोडवण्यासाठी पुरावा हवा आहे वाटतं, पुरावाच मिळणार नाही, राख आहे इथे फक्त, आणि जास्त आवाज वर करून बोलायचं नाही, लगेच इथून निघायचं, असं पण ही कृष्णा ह्या दुष्यंतला बोलत असते. त्यावर दुष्यंत बोलतो की नाही जाणार, जा, मी कुणाला बोलवायचं तुला बोलव, तुला काय करायचं ते कर, इडियट मुलगी. असं जेव्हा दुष्यंत ह्या कृष्णाला बोलतो तेव्हा मात्र कृष्णा ही दुष्यंतला बोलते की बुंगट पाहुणं, तुम्ही शांत बसा. आणि ही कृष्णा लगेच आता ह्या आपल्या दादाला आवाज देत असते. तेवढ्यामध्ये आता पावसाचं वातावरण झालेलं असतं आणि विजा चमकू लागतात. आता कृष्णा घाबरते. कृष्णा बोलते की आता पावसाचं वातावरण झालंय, तुम्ही इथून निघा बरं पहिलं. तेव्हा आता खूप विजा चमकू लागतात. तेव्हा दुष्यंत बोलतो की आता काय करावं तेच मला काही समजेना. तेव्हा कृष्णा लगेच बोलते की तुम्ही इकडे तिकडे बघूच नका, तुम्हाला थांबायचं असेल तर आतमध्ये इथे गप गुमान उभं राहायचं, नाहीतर निघायचं, असं कृष्णाही या दुष्यंतला बोलते. तर दुष्यंत आता इकडे आतमध्ये कुपीमध्ये येतो आणि उभा राहतो. तेव्हा ही कृष्णा जी आहे ती आता समोर एक छोटंसं गाठोडं बांधलेलं असतं, त्यामध्ये भक्तीने कृष्णासाठी डब्बा दिलेला असतो. तो डब्बा ही आपली कृष्णा सोडते आणि खाऊ लागते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की जयकांत जो आहे तो ह्या बायजाबाईंना सांगतो की माझं जे काही काम आहे ना ते प्रचंड वेगाने सुरू होतंय. तेव्हा आता बायजाबाई एक सनकन या जयकांतच्या तोंडामध्ये ठेवून देते. तर जयकांत आता काकींना बोलतो की माझं काही चुकलं का? तेव्हा ही बायजाबाई लगेच जयकांतला बोलते की मी उडणाऱ्या पाखराचे पंख मोजत असते, तू आत्ता सांगशील मग सांगशील, परंतु तुझ्या तोंडातून सत्यच बाहेर येत नाही. त्या कृष्णाच्या शेताला तूच आग लावली ना, तुला काय गरज होती त्या कृष्णाच्या शेताला आग लावायची, असं पण ही बायजाबाई आता ह्या आपल्या जयकांतवर खूप ओरडते आणि बोलू लागते. तर जयकांत लगेच बोलतो की मला खूप राग होता त्या मुलीचा, म्हणून मी तिच्या शेताला आग लावली. मी तुला काय सांगितलं होतं की मला विचारल्याशिवाय काहीच करायचं नाही, मग तू का हे असं केलं? अरे इलेक्शन इतकं काही तोंडावर आलं, तुला हे गोष्टी करायच्या काहीच गरज नव्हत्या. अगदी तू जर हे काही केलं नसतं तर माझ्या नावाचा बोबाटाच झाला नसता.
आज काय आहे, माझ्या हातातील कडं जे आहे ते त्या मुलीच्या शेतात कुठून गेलं, हे तूच केलं ना सर्व, असं बायजाबाई ही जयकांतला विचारते. आता मला अजून एक तुला विचारायचं आहे, हे कडं जे आहे ना ते नेमकं तिथे कसं गेलं आहे आणि याचा सर्व काही जो पुरावा आहे तो मला समजलाच पाहिजे. तेव्हा इकडे जयकांत लगेच शपथ घेतो आणि ह्या बायजाबाईला बोलतो की बायजाबाई, मी तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, परंतु कडं मी तिथे टाकलंच नाही. तेव्हा बायजाबाई बोलते की अरे तू त्या आगीमध्ये माझ्या हातातील कडं टाकून माझ्याच या वाड्यामध्ये जो काय आगीचा भडका तू लावला ना, मला ते सर्व सत्य समजलं आहे आणि मला हे सत्य समजलं तर आहेच, परंतु आता तुझा बाजार मी कसा उठवते बघच आता. असं बायजाबाई जयकांतला धमकावत असतात. दुसरीकडे कृष्णा जी आहे ती आपल्या त्या आणलेल्या डब्यामधून ज्वारीची भाकर आणि बेसन खात असते. तेव्हा मात्र हा दुष्यंत जो आहे तो ह्या कृष्णाकडे बघत राहतो. तेव्हा मात्र इकडे ही कृष्णा जेव्हा जेवण करत असते तेव्हा तिला तो बायजाबाईंचा मोबाईलमध्ये व्हायरल झालेला व्हिडिओ आठवून त्याच गोष्टीचा विचार करत असते. तेवढ्यामध्ये इकडे कृष्ण आपल्या मनाशी बोलते की हा बुंगाट पाहुणा बहुतेक उपाशीच असेल, याने काहीच खाल्लं नाही, असंही कृष्ण आपल्या मनाशी बोलत असते. त्याच वेळेस इकडे दुष्यंतसुद्धा आता ह्या कृष्णाकडे बघतो. त्यानंतर कृष्णा जेव्हा दुष्यंतकडे बघते तिला जेवणच करायची इच्छा नसते. त्यावेळेस इकडे आता कृष्णा लगेच बोलते की ओ बुंगाट पाहुणं, यामध्ये पिठलं भाकर आहे, तुम्हाला थोडंसं खायचं आहे का? पिठलं भाकर खा, खूप छान आहे, आमच्या भक्तीच्या हाताने ही पिठलं भाकरी बनवलेली आहे. तेव्हा आता दुष्यंत लगेच बोलतो की अगं त्या भाकरीच्या कडेचं जे काही फडकं आहे ते किती घाण आहे आणि त्यातील भाकर तू मला खायला लावते. तेव्हा कृष्णा लगेच बोलते की जेव्हा आपल्याला भूक लागते तेव्हा ताटात वाढलेलं खायचं असतं, असं पण इकडे ही कृष्णा या दुष्यंतला बोलत असते. नंतर इकडे आता कृष्णा लगेच बोलते की मला असं झालंय कधी जेवण करावं आणि कधी नाही, इतकी भूक लागली. तेव्हा आता दुष्यंत पुन्हा थोडासा साईडला जातो आणि उभा राहतो. आता कृष्णा पुन्हा या दुष्यंतकडे बघते आणि एक एक घास खाऊ लागते. त्यामध्ये कृष्णा ही आपल्या मनाशी बोलते की भक्ती, इतकं काही छान पिठलं बनवलंय तू, जादूच केली आहे, खूप मस्त पिठलं बनवलं बरं का, असं पण ही कृष्णा या दुष्यंतसमोर बोलत असते. पुन्हा आपली कृष्णा ह्या दुष्यंतला बोलते की अहो अर्धी भाकर तरी खा ना, अहो थोडंफार काहीतरी खा, शेवटी आमची शेतकऱ्यांची जात आहे, समोरच्याचं पोट भरणं हा आमचा धर्म आहे, म्हणून मी तुम्हाला सारखं सारखं विचारते, थोडं जेवण करा. तेव्हा दुष्यंत बोलतो की काहीच गरज नाही जेवण करायची, मला नको.
तेव्हा कृष्णा बोलते की मी तुम्हाला आता पुन्हा जेवण करा म्हणणारच नाही, मी माझं जेवते. तर दुष्यंत बोलतो की नाही, विचारूच नको मला जेवण करायचं सारखं सारखं. कृष्णा ही पुन्हा खाली बसते आणि पुन्हा जेवण करायला लागते. कृष्णा पुन्हाही दुष्यंतला बोलते की तुमचा राग जो आहे तो माझ्यावर आहे, परंतु अन्नावर प्लीज काढू नका. अहो, तुमच्या चेहऱ्यावर तुम्ही जेवणच केलं नाही असं दिसतंय मला. तेव्हा दुष्यंत लगेच बोलतो की मी जेवण जे केलं नाही ना त्याला कारणीभूत तूच आहे. माझी आईसुद्धा उपाशी आहे, त्याला कारणीभूत तूच आहेस. तुला हवी ती नुकसान भरपाई द्यायला मी तयार झालो होतो, त्यावेळेसुद्धा तू आली नाही आणि आईची माफी मागायला तू का नाही आली? तुझा इगो आणि तुझा ॲटिट्यूड तुलाच तो महाग पडतो ना. मी आत्तापर्यंत इथे उभा जो आहे ना तो मी तुझ्यामुळेच उभा आहे. मला फक्त पुरावा शोधायचा आहे म्हणून मी इथे उभा आहे, बाकी काही नाही. तेव्हा कृष्णा बोलते की परंतु मी कुणावरच खोटे आरोप करत नाही. त्यानंतर कृष्णा हे पुन्हा या दुष्यंतला बोलते की बुंगाट पाहुणं, तुम्ही हे सर्व बाजूला राहू द्या, तुम्ही इथे बसा आणि दोन घास खाऊन घ्या. त्यावेळेस इकडे दुष्यंत बोलतो की मी रांगडे पाटील आहे, मी असा तसा कुठे जेवत नाही. आम्ही शत्रूच्या ताटातील अन्न काय परंतु पाणीसुद्धा कधी पित नाही, बघायची इच्छासुद्धा नाही माझी तुझ्याकडे. असं पण इकडे हा दुष्यंत जो आहे तो या कृष्णाला बोलत असतो. तर बिचारी कृष्णा खूप याला जेवण कर जेवण कर म्हणून शेवटी वैतागलेली असते. आता ती पुन्हा बोलते की हा बुंगाट पाहुणंसुद्धा जेवत नाही आणि मला पण हे अन्न गोड लागेना, आता काय करू? देवी आई तूच काहीतरी कर, असं पण इकडे ही कृष्णा देवी मातेला बोलते. दुसरीकडे ही बायजाबाई जी आहे ती इकडे पोलीस स्टेशनला असते, तिथे आढळराव येतात. आता आढळराव तिथे येतात तर बायजाबाई बोलते की या आढळराव. तेव्हा आढळराव बोलतात की अगं तुझी ही अवस्था बघून मला बरं वाटेना. तेव्हा बायजाबाई बोलते की माझ्या हातातील कडं त्या कृष्णाच्या शेतात कोणी नेऊन टाकलं, असं पण इकडे ही बायजाबाई जी आहे ती आढळरावांना बोलत असते. आढळराव लगेच आता समोर या बायजाबाईंच्या येतात. तेव्हा आता बायजाबाई खूप भडकते. बायजाबाई बोलते की अहो तुमच्यासारख्या माणसांना शरम वाटत नाही, तुमची हिंमत कशी झाली माझ्या विरोधामध्ये हे एवढं कट कारस्थान का रचलं तुम्ही? तेव्हा आढळराव लगेच बोलतात की हे बघ, ही सरकारी मालमत्ता आहे आणि तू एवढ्या हिमतीच्या बाता करू नको. खूप हिमतीवान आहे आणि तू खूप नवनवीन कारस्थान रचते. मी जे काही केलं आहे ते गावच्या भल्यासाठी केलेलं आहे, त्यामुळे तू एकदा विचार कर. मला पक्कं माहीत आहे की निवडणुकीच्या प्रचारामध्ये तू बोंबलून बोंबलून गावच्या भल्याचाच विचार करशील, परंतु जिंकल्यानंतर तू गावचा विचार करणार नाही आहे, मला माहीत आहे. त्यामुळे निवडणुकीला उभंच राहता येऊ नये म्हणून मी हे सर्व केलंय बायजाबाई, असं पण आढळराव सर्व बायजाबाईंना सांगून टाकतात. तर बायजाबाई बोलते की हे कुठल्या भ्रमात बोलता, मी निर्दोष आहे, हे सिद्ध करण्यासाठी मी अन्नत्याग केला आहे आणि मी जो काही अन्नत्याग केलेला आहे ते सर्व पंचक्रोशीत जेव्हा कळेल तेव्हा बायजाबाईने अन्नत्याग केला हे जेव्हा सर्व लोकांना माहीत होईल तेव्हा लोक गप्प बसणार नाही. ते उद्या सकाळ सकाळ बघा तुम्ही ह्या पोलीस स्टेशनच्या समोर माझा सर्व गोतावळा जो आहे ना तो पोलीस स्टेशनच्या बाहेर जमेल आणि तो मोजायला तुम्ही इथे यायचं, असं पण बायजाबाई या आढळरावांना बोलते. तुम्ही एक काम करा, आत्ता जाऊन झोपा आणि उद्या इथे तयार होऊन या. आणि अजून एक सांगायचं, आत्तापर्यंत तुम्ही जे काही माझ्या विरोधामध्ये केलेलं आहे त्याचा हिशोब तर मी करणार आहेच, परंतु गावच्या हिशोबासाठी मला एकदा बघायचं आहे. तेव्हा निघायचं इथून आणि शिस्तीत राहायचं, असं बायजाबाई ही आढळरावांना बोलते आणि आढळरावांवर खूपच चिडते. आता आढळराव ह्या बायजाबाईकडे बघतात. आढळराव तेथून जातात. दुसरीकडे इकडे गावकरी जे आहे ते पोलीस स्टेशनच्या समोर आलेले असतात आणि तेव्हा बायजाबाई आता इकडे सर्वांसमोर येते आणि सर्वांसमोर हात जोडते. सर्व गावकरी बायजाबाईंचा विजय असो असं म्हणत असतात. काका आणि जयकांतसुद्धा समोर असतात. तेव्हा काका आता ह्या बायजाबाईंकडे बघतात, इन्स्पेक्टरसुद्धा तिथे समोरच असतात. तेव्हा बायजाबाई ही जयकांतला आणि या काकांना बोलते की अहो, मी जे काही अन्नत्याग करायचा निर्णय घेतला होता हे सर्व गावकऱ्यांना कळलं नाही का? गावकरी का नाही आलेत? हे दोघं तिघंच जण आलेत फक्त. तेव्हा आता इकडे काका बोलतात की अहो, तुम्ही अन्नत्याग करायचं नाटक केलं हे सर्व लोकांना माहीत झालं. तर जयकांत लगेच बोलतो की आता तुम्हीच काहीतरी करा. तेव्हा आता इकडे ही बायजाबाई जयकांतच्या शर्टची कॉलर पकडते आणि त्याला खूप धमकावू लागते. बायजाबाई बोलतात की तुम्ही आत्ताच्या आत्ता या गावच्या चावडीवर जायचं आणि केलेल्या गुन्ह्याची माफी मागायची. मी काय बोलले आणि आता सर्व लोकांना खरं सत्य समजलंच पाहिजे, असं बायजाबाई इकडे जयकांतला बोलत असतात. जयकांत आता खाली बघत असतो. काका पण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. इकडे आपली कृष्णा जी आहे इकडे घराबाहेर गाडी पुसत असते. तेवढ्यामध्ये दुष्यंत तिथे येतो आणि दुष्यंत ह्या कृष्णाला ए इडियट मुलगी असं बोलतो. तेव्हा कृष्णा पुन्हा या आपल्या दुष्यंतला बोलते की मी कुणाची माफी मागणार नाही. तेव्हा आता दुष्यंत बोलतो की आता तर तुला माफी मागावीच लागणार आहे, कारण खरा गुन्हेगार जो आहे तो समोर आला आहे आणि हा व्हिडिओ बघ, माझ्या आईने शेत नाही जाळलं तर ह्या व्हिडिओमध्ये बघ तुझं शेत कुणी जाळलं, असं म्हणत दुष्यंत या कृष्णाला तो व्हिडिओ दाखवत असतो आणि कृष्णा तो व्हिडिओ बघत असते. मध्ये जयकांतने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की कृष्णाच्या शेताला मीच आग लावली. तेव्हा आता इकडे सर्व गावकरी जमलेले असतात, चावडीसमोर आलेले असतात. कृष्णाचा शेत जाळणारा खरा आरोपी समोर आलाय, तो स्वतः कबुली जबाब देणार आहे. तेव्हा सर्वांनी चावडीसमोर जमून इथे यावं असे गावकरी एकमेकांना सांगत असतात. आता हा जयकांत तिथे समोर येतो आणि सर्व गावकऱ्यांना रामराम घालतो आणि बोलतो की तुम्हाला हे पण माहीत असेल की जयकांत रांगडे पाटील आहे मी. कृष्णाच्या शेतात जी आग लावली आहे ती मीच लावली आहे अशी कबुली मी सर्वांसमोर देत आहे. हे जेव्हा काकी साहेबांना कळलं तेव्हा त्यांनी माझ्या कानाखाली जाळ काढला. त्यामुळे मला हे सर्वांसमोर सांगायचं आहे. एवढंच आहे की सोन्याचं कडं जे आहे ते सुद्धा मीच त्या शेतामध्ये टाकलं होतं, कारण मला वाटलं होतं काकी साहेब मला सांभाळून घेतील, परंतु एखाद्या गुन्हेगाराला काकी आमच्या पाठीशी घालू शकत नाही आहे, अशी सर्व त्या व्हिडिओमधून जयकांतने या सर्व गावकऱ्यांसमोर सांगितलेलं असतं. मी ही जी काही चूक केलेली आहे त्याची कबुली मला सर्वांसमोर द्यायची होती. मला रात्रभर झोप आली नाही, म्हणून मी ठरवलं की जो काही आपण गुन्हा केलेला आहे त्याची कबुली द्यायची. आता तेवढ्यामध्ये जयकांत इकडे जेव्हा बोलत असतो तेव्हा पोलीस इन्स्पेक्टर तिथे येतात आणि जयकांतला तिथून घेऊन जातात. तेव्हा आता इकडे हा आपला जो काही दुष्यंत आहे तो कृष्णाला बोलतो की बघ, मी तुला काय सांगत होतो, माझ्या आईने तुझं शेत जाळलेलं नाही आहे, परंतु तू अजिबात ऐकायला तयार नव्हती. माझी आई चुकलेली नाही आहे, तिचं स्टेटस खूप चांगलं आहे, तू का समजून नाही घेतलं, असं दुष्यंत त्या कृष्णाला बोलतो. त्यानंतर ही बायजाबाई आता इकडे उद्याच्या भागामध्ये कृष्णाच्या घरी येते आणि कृष्णा लगेच आता बायजाबाईंच्या समोर जाते आणि त्यांची हात जोडून माफी मागू लागते. तेव्हा बायजाबाई बोलते की आता ह्या कड्यामुळेच खूप मोठं खूप मोठं रामायण घडलं, आता बघूयात पुढे काय होतं ते. तर मित्रांनो, ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.